नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे मखाण्यापासून बनवले जाणारे मस्त असे पौष्टिक लाडू. जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल तर ते लाडू खूप पौष्टिक असतात. त्यानंतर रोगप्रतिकारशक्ती पण वाढती. तर मखाणे हे खूप असे पौष्टिक आहे. तर हे तुम्हाला किराणा मार्केटमध्ये भेटून जाणार. तर रेसिपी चालू करण्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर लाडू बनवण्यासाठी मी इथं 150 ग्रॅम मखाणे घेतलेले आहे. त्यानंतर 125 ग्रॅम ओले खजूर घेतलेले आहे, बिया काढून आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर इथं आपल्याला लागणार आहे 1 वाटी काजू आणि 1 वाटी बदाम घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी आपण हे मखाणे चांगले असे कुरकुरीत भाजून घेणार आहे. इथं मी एक कढई ठेवलेली आहे तापत. तर आता त्याच्यामध्ये आपण हे संपूर्ण मखाणे टाकून घ्यायचे आहे आणि लो फ्लेमवरती हे चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच याला चांगलं असं कुरकुरीत भाजून घेऊया, म्हणजे मखाणे करपणार नाही आणि छान असे क्रंची पण होतील. तर एकसारखे हे आपण भाजून घेऊया. पटकन गरम होतात हे 4 ते 5 मिनिटांमध्ये. 4 ते 5 मिनिटं झालेले आहे आणि पाहू शकता मस्त असे आपले मखाणे छान असे कुरकुरीत झालेले आहे. तर मी तुम्हाला इथे एक तोडून पण दाखवते. हे बघा किती छान असे कुरकुरीत झालेले आहे मस्त. तर आता आपण हे सर्व काही मखाणे आता काढून घेणार आहोत एका भांड्यामध्ये. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर संपूर्ण मखाणे काढून घ्यायचे आहे. आता इथं मी संपूर्ण मखाणे छान एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. तर आता याच कढईमध्ये आपण तूप टाकणार आहोत. तर इथं मी याच्यामध्ये 2 मोठे टेबलस्पून तूप टाकत आहे. तूप थोडं वितळू द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बदाम टाकणार आहोत. तूप इथं छान वितळलेलं आहे. तर आता सगळ्यात आधी आपण यामध्ये बदाम परतवून घेऊया. तर बदाम छान आता तुपामध्ये आपण परतून घेणार आहोत. तर पाहू शकता इथं 3-4 मिनिटं बदाम छान परतून घेतलेली आहे. तर आता ही आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर पाहू शकता मस्त अशी छान बदाम आपली इथं परतून झालेली आहे. तर आता यामध्येच आपण काजू पण परतून घेणार आहे, हलके असे सोनेरी होतपर्यंत. तर लो टू मीडियम हीटवरच हे पण काजू छान असे परतून घेऊया. पाहू शकता मस्त असा काजूचा पण कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. छान असा काजू पण आपला मस्त तुपामध्ये परतला गेलेला आहे. तर आता हा काजू पण आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. ज्यामध्ये मी बदाम काढले त्याच प्लेटमध्ये काढून घेत आहे.
तूप मी सुरुवातीलाच जास्त टाकलं कारण हे सर्व परतण्यासाठी. तर आता मी इथं घेतलेले आहे खजूर. तर खजूर पण आपल्याला या तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहे, म्हणजे खजूर पण छान असे मऊ होतील, आणखीन नरम होतील आणि हे मिक्सरमध्ये असे पटकन ग्राइंड करता येतील त्यासाठी. तर इथं मी 2 मोठे चमचे तूप वापरलेलं आहे या लाडूसाठी. जर तुम्हाला आणखीन गोड हवं असेल तर मग तुम्ही यामध्ये गूळ देखील घालू शकता बारीक चिरून. गूळ बारीक चिरायचा आणि जेव्हा तुम्ही हे सर्व मिक्सरला बारीक करता तेव्हा त्यामध्येच गूळ पण टाकायचा बारीक होण्यासाठी, म्हणजे मग छान तुमचे लाडू आणखीन गोड होतील. पण आपण इतके खजूर घेतलेले आहे तर खजूरमुळं पण या लाडूला गोडवा येणारच आहे. तर आपले खजूर पण इथं छान परतले गेलेले आहे. गॅस इथं बंद करायचा आहे आणि हे खजूर पण आता आपण काढून घेऊयात. जे काजू बदाम आपण काढलेले आहे प्लेटमध्ये त्याच्यामध्येच आपण खजूर काढून घेणार आहे आणि हे तूप आपण लाडूसाठीच वापरणार आहे, जे काही कढईमध्ये आहे ते. आता हे सर्व काही थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर काही मखाने मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहे बारीक करण्यासाठी. तर थोडे थोडे करून आपण संपूर्ण मखाने बारीक करून घेणार आहोत. याला झाकण लावायचं आणि छान याची पावडर बनवून घेऊया. पाहू शकता इथं संपूर्ण मखाने मी छान असे बारीक करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये काजू बदाम आणि खजूर आपण बारीक करून घेणार आहे, थोडे थोडे करून एकत्रित तिन्ही पण. तर मी हे 2 बॅचमध्ये करून घेणार आहे. त्याला झाकण लावूया आणि छान असे बारीक करून घेऊयात. इथं मी छान असं काजू बदाम आणि खजूर बारीक करून घेतलेले आहे. तर आता ते पण यामध्येच टाकायचे आहे. जे मखाण्याची पावडर आहे त्यामध्ये टाकून घ्यायचे संपूर्ण आणि राहिलेले पण आता याच पद्धतीने आपण बारीक करून घेऊयात. दुसरी पण बॅच मी इथं छान बारीक करून घेतली आहे काजू बदाम आणि खजूरची. तर त्याला असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि जे काही कढईमध्ये तूप होतं तर ते पण यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर ते संपूर्ण टाकून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित आपण हाताने मिक्स करूया. हे लाडूचं मिश्रण थोडंसं कोरडं झालेलं आहे. तर जर हे ड्राय झालं तर यामध्ये थोडंसं तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. इथं मी यामध्ये आणखीन 3 ते 4 चमचे तूप टाकलेलं आहे. तर लाडू छान असा बांधता यावा त्यासाठी तर आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये तूप टाकू शकता. तर आता आपण याचे लाडू बांधून घेऊया, जसा पाहिजे तसा, लहान मोठे तुम्हाला जसे पाहिजे असेल तसे तुम्ही इथं लाडू बांधून घेऊ शकता.
तर पाहू शकता मस्त असा आपला इथं लाडू बनून तयार झालेला आहे. तर आता याच पद्धतीने मी सर्व काही लाडू बनवून घेणार आहे. इथं आपले मस्त असे शुगर फ्री लाडू बनवून तयार झालेले आहे, पाहू शकता. आणि खूप हेल्दी पण आहे, लहानांपासून मोठ्यापर्यंत हे कोणीही खाऊ शकतं हे लाडू. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला सांगा. आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.